मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आत्ता आपण चाललेलो आहे राजापूरला व्याख्यान बघायला. चला जाऊया, काय आहे बघूया.
लक्ष देऊन ऐका. ज्ञानदेवे रचिलासी पाया, ज्ञानदेवे रचिलासी पाया, तुका झाला ते कळस. पाया झालेलं मौली आलं, कळस झालेलं तुकोबा आलं. लाटेच्या ओवीची जनाई आली, ताटीच्या अभंगाची मुक्ताई आली, अभंगाचा आद्यरूप नामदेव आलं, अज्ञावत शिष्यत्व घेतलेलं चोखा मेळा आलं, बघता बघता लाडके संत एकनाथ महाराज आलं, पाठीमागून गाडगे बाबा आलं आणि सगळ्यात शेवटी हातामध्ये ग्रामगीता घेऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा आलं. ही सगळी मांदी आहे मायबाप तुझ्या पहिल्या लेकरांची. ही लेकरं आणि केलेल्या बाध्यमची दुसरी माळ देवीला. चल म्हणे, आम्हाला पुढच्या मुक्कामाला जायचं. मध्ये त्याला कोणी नाही बाबा दिसला सैतानशी सांगतो, यशोदा माय मला माहित नाही तो लादा तो कृष्ण कुठे, लादेने त्याला कुठे लपवलंय. मी एवढं यशोदा मायला समजावून सांगत होतो, तेवढे त्याचं वडील आलं, नंद काका, आणि त्यांनी माझ्या पाठीत थपाटा मारला. हो, मला खरं माहित नाही तो कृष्ण कुठे, ती राधा कुठे, ती राधा त्याला घेऊन कुठे लपून बसली, त्याला शोधायला मदत करा ना एकनाथ महाराज. यशोदा माय माझा घास तुकडा बंद कर. एकनाथ महाराज म्हणजे, बाबा रडायला काय झालं, आम्ही हायता म्हणे तुझ्यासोबत, मार तुझ्या जीवाच्या मित्राला सख्याला हाक म्हणे, कसा होऊ देत नाही ते बघू. आणि मायबाप आता पेंद्या त्याच्या जीवाच्या मित्राला सख्याला मनापासून हाक देतोय, बघू त्याचा तो कृष्ण त्याला होऊ देतोय का.
कुठं गेला मला सोडून गंगा यमुनेतील.
टाळी टाळी टाळी. हा. क्या बात है. बरं, तुमच्या.